तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
पार्ल्याच्या मध्यमवयीन कुटुंबातली मुलगी जिनं भूगोलात पदवी मिळवली आणि मग पुढे विविध पर्यटकांना आपल्या अनुभवाच्या जोरावर जगभरचा भूगोल दाखवला, अशी रेणुका लुकतुके नातू. पर्यटन कंपन्यांसाठी तसंच माध्यमांसाठी आफ्रिकन खंडाविषयीचं प्रशिक्षणाचं काम तिनं केलं आहे आणि दक्षिण आफ्रिकेमधील अपरिचित प्रदेशाबद्दल भारतीय पर्यटकांना जागरूक बनवलं आहे. आफ्रिका विथ रेणुका या संकल्पनेतून तब्बल दोनशेहून अधिक पर्यटकांना आफ्रिका खंडातील विविध देशांची यात्रा घडवून आणली आहे. नुसतं पर्यटकांनाच नाही तर ट्रॅव्हल एजंट्सना सुद्धा प्रशिक्षित करून पर्यटन व्यवसाय वृद्धिंगत करण्यास हातभार लावणारी रेणुका, पती प्रसाद आणि मुलगी आर्या यांचं भक्कम पाठबळ असल्यामुळे पर्यटकांसाठी झटणारी, वृत्तपत्र आणि मासिकात पर्यटन विषयक लेखन करणारी, माणसांशी संवाद साधण्याची आवड असणारी, अचूक निर्णय क्षमता असणारी, लोकांनी व्यस्त जीवनशैलीतून स्वतःसाठी वेळ काढून नेहमीचीच पर्यटन स्थळ बघण्यापेक्षा वेगळं काही बघावं म्हणून झटणारी रेणुका लुकतुके नातू.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनःपूर्वक स्वागत करते. मंडळी, तिचं आकाश पेलताना म्हणजे गुणवत्ता आणि काम यामध्ये तडजोड न करता स्वतःचं कार्य करत असताना अनेक अडचणींना, आव्हानांना, अपयशाला सामोरं जाताना जिद्दीनं यश खेचून आणणाऱ्या अनेक मैत्रिणींच्या यशाची, प्रवासाची यशोगाथा म्हणजे हा कार्यक्रम.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी मी सातत्याने संवाद साधत असते. आज सुद्धा अशीच एक मैत्रीण आपल्या स्टुडिओमध्ये आहे, जिचं नाव आहे रेणुका नातू. रेणुका, आमच्या कार्यक्रमात तुझं मनपूर्वक स्वागत करते.
मी आभारी आहे.
तुझं खूप खूप स्वागत पुन्हा एकदा करते.
Thank you.
आणि मला ऐकायला आवडेल की पर्यटन क्षेत्रात करिअर करावं हे तू शालेय महाविद्यालयीन जीवनातच ठरवलं होतं की कधी तुझ्यामध्ये ही आवड निर्माण झाली?
अगदी म्हणजे शाळेत मी दहा वर्षाची असताना पाचवीच्या समर वेकेशनमध्ये मला लंडनला जायची संधी मिळाली.
हम्म. बरं,
एकटीने प्रवास केला होता तो मी.
किती वर्षाची होतीस?
दहा वर्षाची होते मी.
दहा वर्षाची आणि एकटीने प्रवास.
हो, एकटीने प्रवास केला आणि माझे लंडनमध्ये माझे काका राहत होते तेव्हा.
बरं. हम्म.
आणि एक माझ्या चुलत भावंडांना भेटायचं आणि काका काकींना भेटायचं ह्याच भावनेने. तेव्हा आपल्याकडे फार एक्सपोजर नसल्यामुळे असं लंडन कसं दिसतं इंटरनेटवर बघितलं असं काहीही नव्हतं.
हम्म.
प्रवास झाला, मी जेव्हा लँड झाले तिकडे तेव्हा जे एकदम फरक, म्हणजे हे नाईन्टीन एटी थ्रीची गोष्ट आहे.
हम्म.
तेव्हाच आपल्याला इंडिया जर आठवलं तर आपल्याकडे फियाट आणि अँबॅसेडर सोडून गाड्या नव्हत्या, एअरपोर्ट अगदी साधं होतं.
बरं. करेक्ट.
आता ऑफकोर्स लंडन हिथ्रोपेक्षा आपली इंडियातली एअरपोर्ट्स खूप छान झाली आहेत.
हां,
तर तिकडे गेल्यानंतरचे जे वेगळं, इतकं जग आपल्या जगापेक्षा वेगळं असू शकतं आणि किती म्हणजे स्वच्छ, डिसिप्लिन्ड, आवाज नाही हॉर्न्सचे, काही नाही.
बरोबर. आणि किती पुढे असू शकतं. हम्म.
ते माझ्या काकांची टोयोटा कोरोला होती, ती पहिल्यांदा असं गाडीत बसलं म्हणजे आजही मी डोळे मिटले ना तर तो प्रवास माझ्या डोळ्यासमोर येतो
एवढ्या मोठ्या गाडीत. हा. तुझ्या आयुष्यातला विलक्षण प्रवास होता.
अगदी.
हम्म.
आणि तेव्हा मला असं वाटलं की जग एवढं वेगळं असू शकतं, हा प्रवास माझा इथेच थांबणार नाही.
क्या बात आहे.
सो
म्हणजे तिथून तुला ती आवड निर्माण झाली की आपण पर्यटन क्षेत्रात काहीतरी केलं पाहिजे.
प्रचंड प्रचंड, येस, अगदीच, हो,
म्हणजे आई वडिलांचंही खरं कौतुक आहे की त्यांनी इतक्या लहान वयात तुला एकटीला प्रवास करायची संधी दिली.
अग हो हो,
कुठेही अगोबाई नको हिला एकटं कसं पाठवायचं असं काही नव्हतं.
नाही, हां,
पण मग भारत आणि श्रीलंका यांच्या वाईल्ड लाईफ सफारीसाठी मार्केटिंग करावं हे तू कसं काय ठरवलंस?
हो. ते ना अरुंधती खूप वर्षांनंतर झालं. त्याच्या आधी ऑफकोर्स मी S O T C, Kuoni, Switzerland tourism अशा नामांकित कंपनीजमध्ये पण काम केलं.
हम्म.
युरोप मी हेड करत होते तिकडे.
हम्म, हम्म.
आणि सो आफ्रिका पंधरा वर्ष झाली आहेत माझ्या लाईफमध्ये, माझं इंट्रोडक्शन झालं आफ्रिकेशी. आणि तो खंड एक असा आहे ना की एकदा वन्स is never enough असं म्हटलं जातं आफ्रिकेबद्दल.
हम्म, हम्म.
तिकडे जाऊन when you start seeing beyond the obvious, म्हणजे आपण जातो एक लिस्ट घेऊन की आपल्याला लायन बघायचंय, चिता बघायचंय, लेपर्ड, एलिफंट, जिराफ, झिब्रा, पण जेव्हा तुम्ही त्या सफारी व्हेकल अशी आपल्या बुश म्हणतो आपण आफ्रिकेत, सवाना ग्रासलँड्स आहेत, मसाई मारा आहे, बोत्सवानाचं ओकावांगो डेल्टा आहे, जेव्हा आपण त्या व्हेकलमध्ये बसून त्या ॲनिमल्सना ऑब्झर्व करतो आणि एकदा ते टिकमार्क करून झालं की ओके बघितले सगळे, पण त्यांचं सोशल बिहेवियर कसं असतं आणि ते सगळं बघितल्यावर असं त्याचा अभ्यास ते आपल्याला लाईफ लेसन्स देऊन जातं.
हम्म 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 त्यांचा अभ्यास हम्म
सो आफ्रिका हे एकदम लाईफ चेंजिंग डेस्टिनेशन आहे.
हम्म हम्म मी येणार आहे त्याच्याकडे, पण हे सगळं रेणुका विथ आफ्रिका, Africa with Renuka किंवा रेणुका विथ आफ्रिका असा तुझा सगळा तो जर्नी आहे किंवा तुझी ती कंपनी आहे.
येस, सो हा Africa with Renuka, yes ते, येस ते, या, हां
तर ह्या सगळ्याकडे वळण्याआधी मग पर्यटन क्षेत्रात स्थिरावण्यासाठी किंवा एक कुठली तरी डिग्री असायला लागते, तू काय त्या दृष्टीने कुठलं क्वालिफिकेशन घेतलंस?
हां हो हो. सो मी जिओग्राफीमध्ये मेजर केलं आणि तेव्हा आर्ट्सचा सब्जेक्ट, इंडियामध्ये जिओग्राफीला आर्ट्सचा सब्जेक्ट मानलं जातं, internationally it is a science subject.
ओके. हम्म
आणि जिओग्राफीमध्ये मेजर करत असताना एक इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन म्हणून आयाटा ही डिग्री असते, ती सुद्धा कॉरस्पॉन्डन्सने मी कंप्लीट केली.
हम्म
त्याचं हेड ऑफिस तेव्हा जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये होतं आणि अलियन्स फ्रान्सेज मध्ये फ्रेंचचा डिप्लोमा सुद्धा केला.
ओके.
सो हे मल्टीटास्किंग चालू होतं. म्हणजे सकाळी सहा वाजता उठून मी जे जायचे घरातनं कोलाब्याला, मी विलेपार्लेमध्ये मोठी झाले, कोलाब्याला जाऊन फ्रेंच करायचं दोन तास, त्याच्यानंतर कॉलेजमध्ये यायचं आणि मग आयाटाचा अभ्यास तर सेल्फ स्टडी होता कम्प्लिटली.
हम्म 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 हम्म
आणि एक you know तेव्हा एक्सपोजर एवढं नसायचं, पण ती जी एक थर्स्ट होती की मला वर्ल्ड बघायचंय डेफिनेटली, भयंकर.
बरोबर, ती आवड होती तुझ्यामध्ये.
सो
खरं म्हणजे किती गंमत आहे ना की भूगोल शालेय महाविद्यालयीन जीवनात मुलांना आवडत नाही.
हो
म्हणजे मला तर भूगोलची कायम खूप भीती वाटली, भूगोलमध्ये सगळा माझा गोलच होता कायम, आणि तू त्यावेळेला भूगोल घेऊन इतकं स्वतःचं मेजर आणि मास्टर्स केलं ही खूप कौतुकाची गोष्ट आहे.
हो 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 या
तर त्या आफ्रिकेत तुला एक काहीतरी भयंकर असा चित्तथरारक अनुभव आला असं मी कुठेतरी वाचलंय, तो आमच्या दर्शकांना सांग ना.
हो. <chuckles> अनुभव चित्तथरारक खूपच येतात आफ्रिकेमध्ये. तर हो, तर म्हणजे एक असा रिसेंटली आता जे झालेलं त्यातलं मी सांगू शकते.
एखाद दोन अनुभव ऐकायला आवडेल.
आम्ही ब्रेकफास्ट करत बसलो होतो आणि वरती एक असं खार होती, खार भयंकर आवाज करत होती, तर म्हणजे it was not normal.
हम्म Calling सुरू होतं तिचं.
हा, तर आमचा गाईड म्हणाला जस्ट ऑब्झर्व. तर आम्ही बघत असताना थोड्या वेळात ब्लॅक मॅम्बा म्हणून एक अतिशय विषारी स्नेक असतो, साप असतो आफ्रिकेत, त्याचं तोंड दिसलं.
हम्म हम्म
This was happening in Botswana, Okavango डेल्टामध्ये.
आणि ते तो साप जसा बाहेर यायला लागला तसा आम्हाला त्याच्या मध्ये एक असा बल्ज दिसला, तर त्यांनी त्या खारीचं पिल्लू खाल्लेलं होतं.
ओ.
सो तिकडे लोकल लोक पण खूप होते, तर त्या सापाच्या दंशाने जो कॉन्सिक्वेन्स होऊ शकतो ते त्या लोकल्सना बरोबर माहिती आहे, तर ते सगळे लांब पळून गेले.
माहिती होतं.
पण तो गाईड, मी आणि आमच्या माझ्याबरोबर थोडे आणखीन जे लोक, आम्ही ते फिल्मिंग करत होतो, because त्या गाईडने शेवटी त्याला पकडलं आणि वाईल्डमध्ये सोडून दिलं.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
So this is just one. परत आत्ता रिसेंटली नोव्हेंबरमध्ये मी जेव्हा परत कालाहारी डेझर्ट बोत्सवानामध्ये होते, तर एक ना मचाण असतं जे आपलं राहत असतो आपण प्रॉपर्टी त्याच्यापासून तीन एक किलोमीटर दुरीवरती आणि हाईटवरच असतं, दुसऱ्या दीड मजला म्हणू शकतो आपण, म्हणजे पंधरा फुटावर वगैरे असतं.
हम्म. आणि उंच असतं. हा. हम्म. हम्म हम्म.
तर त्या मचाणावरती झोपायचं ठरलं होतं त्या दिवशी रात्री. आधी मी एकटीच जाणार होते, मग एक माझ्यासारखी एक बेल्जियमहून एक बाई आली होती, तर ती म्हणाली ओके मला पण यायला आवडेल.
हो.
सो आम्ही दोघीने मग जायचं ठरवलं.
यायला आवडेल. हा.
आणि जाताना रस्त्यामध्ये आम्हाला आधी एक रायनॉसरस म्हणजे गेंड्यांचा कळप दिसला, ते तर होतेच.
कळप मोठा. हम्म.
आणखीन थोडं पुढे गेल्यावरती एक बारा प्राईड ऑफ लायन्स, म्हणजे लायन्सची अख्खी फॅमिली तिथे, मेल तीन फिमेल्स आणि त्यांचे बरेच कब्स.
ओ.
आता त्या अंधारात टॉर्चच्या ह्याच्यात आम्ही मोजले बारा, पण अजून असू शकतील.
हा हा.
आणि हे पाचशे मीटर फ्रॉम the मचाण.
बापरे.
सो तो गाईड आम्हाला विचारायला लागला, do you still want to go?
तू सांगता नाही मला काटा आला.
<laughs> म्हटलं डेफिनेटली, म्हणजे ह्याच्यासाठी तर आम्ही आलो इकडे.
हा. येस. येस.
सो आम्ही गेलो वरती, त्यांनी आम्हाला सोडलं आणि गाईडचं टेंट पण थोडं दूरवरती असतं, तो जाऊन तिकडे झोपला.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी खरं सांगू का तुला की त्या रात्री जी झोप लागली ना मला, की वरती तारे आहेत सगळे, as natural as it can be, एक छान ब्रीज पण येत होता मंद, आणि लायन्सचे आवाज ते तर रात्रभर ऐकू येतच होते.
हम्म. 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 Background music.
Yes.
आकाश पेलताना.
मला इथे हाच प्रश्न विचारायचा की फ्रेंच शिकल्यामुळे तुझा तो भाषेचा अडसर कमी झाला, पण इतर देशांमध्ये मग तू भाषेचं कसं अ, करायचीस जिथे इंग्लिशही बोलत नसतील, मग तिथे लँग्वेज काय?
हा. हो. भाषा, हो बरोबर. हा, तर काय असतं ना भाषेचं, आता फ्रेंच एकदा एखाद्या भाषेचं स्ट्रक्चर आपल्याला कळलं ना, तर आता if you are within Europe तर फ्रेंच, इटालियन आणि Spanish more or less same असतात.
हा.
आपलं कसं मराठी, हिंदी, गुजराती, बंगाली हे चारही भाषा तशा खूप जवळच्या असतात, तसं युरोपमध्ये होतं.
हम्म.
आणि मग पुढे आफ्रिकेत गेल्यावर काय झालं ना, स्वाहिली जे आहे तिकडची लोकल लँग्वेज, खूप त्याच्यात अरेबिक, पर्शियन वर्ड्स आहेत. सो ते आपल्या हिंदी म्हणजे गाडीला ते गारी म्हणतात, शुगरला सुकर म्हणतात.
बरं. अच्छा.
सो काही अशा कळतात.
म्हणजे काही गोष्टी कळू शकतात. हां.
आणि बऱ्याच आफ्रिकेतल्या countries were colonized by the French. मग त्या लेटेस्ट मी दोन कंट्रीज ज्या डिस्कवर केल्या, मॅडगास्कर आणि मोरोक्को, दोन्ही फ्रेंच कॉलनीज होत्या.
हम्म
So that works to my advantage की फ्रेंच ऑलरेडी येत असल्यामुळे.
हम्म हम्म
आणि इन जनरल टुरिझममध्ये जी टर्मिनॉलॉजीज यूज होतात ना, म्हणजे आपण ऐकतो मिशेलन स्टार, कॉर्डॉन ब्ल वगैरे, ही सगळी फ्रेंच शब्द आहेत.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे त्याचं प्रोनाऊन्सिएशन करणं आणि हे ते नॅचरली येत गेलं. आणि मी जेव्हा एस ओ टी सी मध्ये Europe, I was heading Europe as a product, तेव्हा मी जेव्हा सेल्स लोकांना ट्रेन करायचे तेव्हा ट्रेनिंगचा हा पण एक भाग होता की त्यांना फ्रेंच शब्द बरोबर प्रोनाऊन्सिएशन करायला शिकवणं, because तुम्ही जेव्हा क्लायंट बरोबर बोलता तेव्हा तुमची तुमची प्रोफिशियन्सी दिसते त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
So that was one of the things also.
पण श्रीलंका आणि भारतासाठी मार्केटिंग करावं असं तुला का वाटलं?
हां, सो तो ती जी फेज होती ना, त्याला आमच्या इंडस्ट्रीत म्हणतात रेप्रेझेंटेशन. सो रेप्रेझेंटेशन मध्ये आफ्रिकेतले खूप मोठे ब्रँड्स, प्रॉपर्टी म्हणजे हॉटेलचे ब्रँड्स किंवा टुरिझम सफारी ऑपरेटर्स हे माझे पार्टनर्स होते.
अच्छा. हम्म हम्म.
आणि इंडियामध्ये मी तेव्हा बी टू बी प्लॅटफॉर्मवरती त्यांना मार्केट करत होते.
अच्छा.
सो माझं जेव्हा एस ओ टी सी कोनी बरोबरचा प्रवास संपून मी हे रेप्रेझेंटेशन सुरू केलं तेव्हा इंडियात माझे क्लायंट्स म्हणजे थॉमस कुक, वीणा वर्ल्ड, केसरी आणि बरेच अनेक बुटीक ट्रॅव्हल एजन्सीज ऑल्सो.
हम्म. अच्छा. म्हणजे तू त्यांच्यासाठी ह्या वेगवेगळ्या देशांमध्ये वाईल्ड लाईफ सफारी ऑर्गनाईज करून देते आणि तू स्वतःही जाते?
नाही, सो हो, सो तेव्हा काय होत होतं, हे सगळे जे माझे ब्रँड पार्टनर्स होते त्यांना मी इंडियामध्ये मार्केटिंग म्हणजे इंट्रोड्यूस करत होते.
हा. अच्छा.
आणि of course it was a sales oriented, target oriented ती मॅन्डेट होतं.
हम्म.
आणि त्यांच्या on behalf of them me Indian travel industry आणि मीडियाला इंट्रोड्यूस आणि ट्रेन करत होते.
ओके.
आणि then of course deals करून त्यांना बिझनेस जनरेट करून द्यायचा.
अच्छा.
आणि मग त्या काळात Indian travel agents, tour operators आणि इंडियन मीडिया यांना घेऊन मी आफ्रिकेतल्या अनेक देशांमध्ये त्यांना ओळख व्हावी त्या देशांची असं करताना बोत्सवाना, नमिबिया हे काइंड ऑफ मी इंट्रोड्यूस केले इंडियामध्ये with my partners from Botswana and Namibia.
हम्म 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 हम्म
आणि मग केन्या, टांझानिया तर होतच. सो असं करून मग जनरेट केलं you know a desire to go to Africa.
हम्म हम्म
कारण आपल्याकडे इंडियात आता तुम्हाला पण कोणालाही विचारलं तर पहिलं आपल्याला फॉरेनला जायला स्वित्झर्लंड येतं डोक्यात किंवा you know South East Asia किंवा पॅरिसला जायचंय, लंडनला जायचंय किंवा जवळ आपण सिंगापूरला जातो, दुबईला जातो.
पॅरिसला वाटतं जावंसं. येस. अगदीच. हम्म.
आफ्रिका हे आपल्या लिस्टमध्ये मे बी दहावं वगैरे येतं.
हम्म. पण जे की खरं खूप बघण्यासारखं आहे.
पण एकदा तुम्ही गेलात ना, <laughs> या पण एकदा तुम्ही गेलात ना आफ्रिकेला की मग परत दुसरीकडे कुठे असं जावं जाता, पण परत परत जावं असं वाटतं आफ्रिकेला.
हे तुझ्यासाठी घर अंगण आहे. <laughs> हा. मला आता त्याच्याचकडे यायचंय की साधारण वर्षातनं किती काळ तू बाहेर असतेस?
हा. वेल, आता अ, मी आफ्रिका विथ रेणुका जेव्हापासून स्टार्ट केलंय, सो हे रेप्रेझेंटेशनचं फेज कोविडमध्ये संपली.
हा.
त्याच्यानंतर आमच्या इंडस्ट्रीचं फॅब्रिक चेंज झालं आणि त्या काळात मी अ, लहान असल्यापासून मी योगा प्रॅक्टिस करते आणि माझ्या योगा इन्स्ट्रक्टरने मला के खूप आधी सांगितलं होतं की तू इन्स्ट्रक्टर बनू शकतेस म्हणून.
हम्म. अच्छा. ओके.
सो मी ते कोविडमध्ये कैवल्यधाममध्ये जाऊन त्याचा अभ्यास केला आणि इन्स्ट्रक्टर बनले.
अभ्यास केला. ओके.
आणि त्या काळात आमची इंडस्ट्री खूप अ, खूपच, कारण ट्रॅव्हलच बंद ना, सो खूप लोक डिप्रेशनमध्ये होती, काय काय अख्ख्या फॅमिलीज त्या बिझनेसमध्ये.
लो. करेक्ट. हो. सगळं सेटबॅक आला त्या काळात.
हा, सो मी ऑनलाईन प्राणायाम सेशन्स, योगा सेशन्स असं खूप करत होते जेणेकरून सगळ्यांना.
पण मग तू किती काळ बाहेर असते?
हा, सो बाहेर असते मी ॲटलिस्ट सिक्स मंथ्स, पण विथ इंटरप्शन्स.
ओके.
असं अ, अ, सलग नाही, सलग नाही.
मला त्याच्याकडेच यायचंय की आपल्यासारख्या ज्या मैत्रिणी असतात त्या करिअर करताना त्यांना कुटुंबाची पण जबाबदारी असते, मुलांना बघायचं असतं, नवरा असतो, इतर फॅमिली मेंबर्स असतात.
सॉरी. हां. हो हो हो. हम्म, हो.
आता तू इतक्या काळ बाहेर राहते तेव्हा तुझ्या सासरी तुझं घर कसं मॅनेज होतं? कारण प्रत्येक गृहिणीच्या मनात येणारा हा प्रश्न असतो की चार दिवस जरी कुठे जायचं असलं तरी अरे मी घरातल्यांचं आता कसं सगळं मॅनेज करून जाऊ.
<laughs> हो. नाही, बरोबर आहे ना.
How you manage all that?
So my माझे हजबंड प्रसाद नातू, he is my biggest support. आता म्हणजे आता चोवीस वर्ष झाली आमच्या लग्नाला आणि अम, त्यांनी मला इतकं सपोर्ट केलंय की he he is my friend, guide and philosopher even today. ते माझ्या इंडस्ट्रीतले नसले तरी सुद्धा अ, आम्ही, आणि त्यांची पण करिअर आहेच, खूपच Demanding career.
Of course.
So आम्ही दर अ, तीन महिन्यांनी अ, एकमेकांच्या डेट्स, ट्रॅव्हलच्या डेट्स घेऊन बसायचो जेव्हा अगदी खूपच बिझी टाइम होता.
हम्म हम्म.
आणि जेव्हा ओव्हरलॅप होणार असं कळाय कळलं की आयदर त्याचे पेरेंट्स किंवा माझे पेरेंट्स मग फिल इन करायला यायचे.
अच्छा.
सो आणि मुलगी आमची एकच आहे, पण ती पण खूप अंडरस्टँडिंग आहे. तिला मी कितीतरी वेळा विचारलं की अ, तुला चालतंय मम्मा सारखं बाहेर जा जायला लागतं, तर she is my biggest cheerleader. तिने कधीच मला, तिला क्षेत्राची आवड आहे, ऑल्दो ती शिकत शिकते वेगळं, ट्रॅव्हल करायला खूप आवडतं, पण करिअर करेल की नाही माहिती नाही.
तिला पण आवड आहे या क्षेत्राची? अच्छा. हा.
आकाश पेलताना.
I know.
स्वित्झर्लंडला पण तू बरेचदा गेलीस, तिथला एखादा अनुभव सांग ना आम्हाला जो तुझ्या कायम लक्षात राहिलाय.
हो, तर हा, बर, तर स्वित्झर्लंड एक अशी कंट्री आहे ना की परत परत जावंसं वाटतं एकतर. आणि फ्रान्स नंतर मला तेव्हा, this was in ninety four, तेव्हा शेंगेन व्हिसा जो आता कॉमन युरोपचा व्हिसा आहे तसा नव्हता.
हम्म.
तर माझ्या वडिलांनी मला विचारलं, तुला आणखीन एखादी कंट्री, कारण टुरिझममध्ये तुला जायचंय, तर एखादी कंट्री एकटी एक्सप्लोअर करशील?
हम्म.
तर म्हटलं ठीक आहे, मी स्वित्झर्लंड ला जाते, कारण नेक्स्ट डोअर टू फ्रान्स आहे.
हम्म.
आणि तिथे बॅकपॅकिंग करत असताना युथ हॉस्टेल्समध्ये राहत होते मी आणि इंटरलाकनच्या जवळ एक ब्रिएन्स म्हणून छोटंसं गाव आहे लेकच्या वरती.
हम्म. हम्म.
आणि डॉर्ममध्ये एक कोरियन मुलगी आणि एक आयरिश मुलगी असं आम्ही तिघी एका डॉर्मेटरी त्या युथ हॉस्टेलमध्ये झोपलो होतो.
हम्म.
रात्रभर असं वादळ होत होतं, तर आम्ही तिघी एकमेकींना ओळखत पण नव्हतो.
त्या वाऱ्याच्या आवाजाची पण भीती वाटते.
हो, आणि माउंटनमध्ये जेव्हा होतं, you know, बर्फ असतो, हे असतं, तेव्हा it looks very scary आणि wind factor is hundred kilometers per hour.
येस. हम्म. या.
So त्या ह्याच्यात आम्ही तिघी आपापल्या देवाला प्रे करत तिघी हात पकडून असे वेगळ्या देशातल्या, आज मला त्यांची नावं पण आठवत नाहीयेत कारण अनेक वर्ष झाली आहेत.
आणि तिघी वेगळ्या वेगळ्या देशातल्या.
आणि तेव्हा असं काहीच नव्हतं Instagram to to stay in touch, that's it.
पण बघ ना, म्हणजे की जात राष्ट्र काही गरज नाही, शेवटी मानवजात हीच समान आहे.
काही नाही, काहीही नाही. ॲब्सोल्युटली,
आणि तुम्ही तिघी एकत्र एकमेकींना बळ देत होतात ना.
अगदी अगदी, येस.
आणि मग ती कशी होती मग ती रात्र नंतर?
मग ती ऑफकोर्स मग दमून आम्ही शेवटी झोपून गेलो.
हम्म.
पण सकाळी उठल्यावरती ऑफकोर्स बाहेर गेल्यावरती दिसलं झाडं पडलेली होती, बोटी उलट्या झालेल्या आणि बरंच काय काय नुकसान पण झालं होतं.
हम्म.
पण स्वित्झर्लंड हा देश एक असा आहे ना की सेफ्टी फर्स्ट, त्याच्यामुळे त्यांचं रेस्क्यू मेकॅनिझम आणि हे सगळं खूपच इन प्लेस आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे everything went back to normal very quickly. म्हणजे मी सांगते ना, नाईन इलेव्हन जेव्हा झालं ना, त्या दिवशी माझी स्वित्झर्लंडची फ्लाईट होती.
हो.
तेव्हा मी स्वित्झर्लंड टुरिझममध्ये काम करत होते आणि मी झ्युरिकला त्या दिवशी रात्री जाणार होते.
अच्छा. हम्म. हम्म.
तेव्हा पण व्हॉट्सॲप वगैरे काहीच नव्हतं आणि मी माझ्या प्रसाद, माझे हजबंड त्या दिवशी बँगलोरमध्ये होते त्यांच्या एका कामासाठी. मी घरी पोचले त्यांच्या आईकडे. प्रसादच्या आई पण एकदम सपोर्टिव्ह होत्या मला, त्या खूप एनकरेज करायच्या.
म्हणजे सासू आईच होत्या त्या.
सासूबाई अगदी त्या त्यांच्या टाइमच्या खूप अहेड होत्या. She was very progressive, very very.
modern. हम्म.
So आम्हाला काहीच माहिती, मी घरी पॅकिंग करते आणि प्रसादचा फोन आला की तू जातेस का खरंच? म्हटलं अरे म्हणजे काय, माझी थोड्या तासात फ्लाईट आहे, आता मला जायचंय.
फ्लाईट आहे.
म्हणाला पण तू टीव्ही बघ. म्हणजे टीव्ही बघायला कुठे वेळ आहे? तर लावला तर नाईन इलेव्हनची न्यूज आलेली. म्हटलं ओ गॉड, असं झालंय का?
हो.
मी एअरपोर्टला फोन केला, ते म्हणाले युरोपपर्यंत फ्लाईट्स जात आहेत आणि युरोपच्या पुढे युएसला जात नाहीयेत.
हा. हम्म. हम्म.
सो मी गेले, एअरपोर्टला गेले.
आणि त्या दिवशी मी सांगते, एकाही पॅसेंजरला फ्लाईटमध्ये बसायचं नव्हतं. सगळे इतकं ट्रॉमटाईज झालं होतं ना ते footage बघून.
Yeah. It was very scary situation.
या, it was.
Yeah.
पण मग फायनली कंट्री हेड स्वित्झर्लंडचे एक तेव्हा होते, स्वित्झर्लंड स्विस एअरचे, सॉरी, हान्स पीटर डोझर म्हणून, he was a Swiss German, six foot seven inches tall.
हं, हं.
तर ते आले आणि लिटरली आम्हाला फ्लाईटमध्ये पुश केलं गेलं त्या दिवशी.
हं, हं. की चला.
हो, आणि ती रात्रीची फ्लाईट असते, सकाळी उठ उठायला म्हणजे I don't think त्या दिवशी रात्री कोणीही फ्लाईटमध्ये झोपलं.
या. झोपलं असेल.
आणि ते पण coming back to the you know Switzerland as a country, जेव्हा लँड झालो, it was like काही जगात काही झालंय असं तिथे कळत पण नाही.
हं. नॉर्मल. वाटलंच नाही.
तिथे जेव्हा एखादं फंक्शन असतं, you know they celebrate first of August, National Day, रस्तावरती रस्त्यावरती सेलिब्रेशन झाल्या झाल्या मागून साफ करायची गाडी येऊन होतं की नव्हतं असं.
हं. हं, हं. सुंदर. आता अगदी थोडक्यात आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत.
सो या,
तुझा हा सगळा प्रवास इतका अप्रतिम आहे, इतका सुंदर आहे, इतका विलक्षण आहे आणि हा जेवढा स्मूथ वाटतोय ऐकायला तेवढा तो नक्की नसेल, कारण अनेक अडचणी आल्या असतील. तर एखादी अडचण अशी आली का काही की आता काय करावं त्यावेळेला हा प्रश्न तुला पडला आणि मग थोडंसं मनोबल खच्चीकरण झालं, असं कधी झालं का?
म्हणजे माझ्या स्वतःच्या करिअरमध्ये अडथळा आला?
अ, नाही, ह्या सगळ्या जर्नीमध्ये तुझ्या पूर्ण आत्तापर्यंतच्या ट्रॅव्हल काळात किंवा
हा, हो, तसं ते कोविड नंतर तेच झालं ऍक्च्युली.
हां.
जेव्हा फॅब्रिक ऑफ ट्रॅव्हल मी म्हणते चेंज झालं कम्प्लिटली, तेव्हा आफ्रिका माझा मेन पोर्टफोलिओ आफ्रिका होता आणि आफ्रिकेला अजून इंडिया त्यांच्या सोर्स मार्केट्समध्ये टॉपला नाही आहे.
हो. हम्म. हम्म, हम्म.
सो इंडिया त्यांना जरा निग्लेक्टेड, तेव्हा मी निग्लेक्ट होतं असं. तर तेव्हा मी म्हटलं, योगा करत होते, मी विचार करत होते की आता मी डायव्हर्ट करावं का.
योगने तुला स्ट्रॉंग केलं परत असं म्हणायला.
अगदी अगदी.
आपला हा जो कार्यक्रम आहे ना रेणुका, हा अनेक मैत्रिणी बघत असतात, म्हणजे हा सगळेच बघतात, पण अनेक घरात राहणाऱ्या मैत्रिणी पण असतात की ज्यांना आता करिअर करावंसं वाटत असतं. जर हे करिअर वयाच्या चाळीशी नंतर किंवा पन्नाशीच्या टप्प्यावर करायचं असेल तर अगदी थोडक्यात तू काय सांगशील?
अम, दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत टुरिझममध्ये किंवा कुठच्याही क्षेत्रात, की फिटनेस, तुमचा फिजिकल फिटनेस जर असेल ना ट्रॅव्हल करताना तर त्याचं फारच इम्पॉर्टन्स आहे, फिजिकल आणि मेंटल फिटनेस. आणि सेकंड थिंग is kindness. खूप पॅशन त्याला लागतं, त्याच्याशिवाय हे असं ऑफिसमध्ये बसून करायचं काम नाही आहे. So if you have that drive in you,
रेणुका, तुझा हा सगळा प्रवास खूप विलक्षण आहे. तुला तुझ्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you, thank you very much.
खूप खूप धन्यवाद. मंडळी, रेणुकाचा हा सगळा प्रवास नक्कीच खूप विलक्षण आहे, खूप काही शिकवून जाणार आहे, खूप काही सांगणार आहे. पण अर्थातच वेळ आली आहे थांबण्याची. पण डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. कुठेही जाऊ नका, नक्की ऐका. पुढच्या शनिवारी पुन्हा येतोय भेटायला ह्याच वेळेला ह्याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मैत्रिणींनो, मी म्हैसकर फाउंडेशनची अध्यक्ष सुधा म्हैसकर तुम्हाला काही गुरुमंत्र देण्यासाठी, उद्योगात जास्ती प्रगती करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. आतापर्यंत तुम्ही Sahyadri वाहिनीवर अनेक उद्योजिकांच्या मुलाखती नक्कीच बघितल्या. त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की ह्या सर्व यशस्वी उद्योजिका त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात, काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते, याचा संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघितल्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल. तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असाच पुढे न्यायला, तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही हे तुम्हाला संधी देत आहोत. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.